आज आपण जी घटना बघणार आहोत त्या घटनेमध्ये एक प्रामाणिक महिला अधिकारी आहे, त्या महिलेची तिच्याच घरामध्ये घुसून हत्या केली जाते आणि हे प्रकरण इतकं गंभीर होतं की त्यावेळेसचे तात्कालिक मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी या हत्येच्या चौकशीचे आदेश दिलेले होते आणि पुढील चोवीस तासात या सगळ्या प्रकरणाचा अत्यंत धक्कादायक उलगडा झालेला होता आणि हेच प्रकरण आज आपण बघणार आहोत. नमस्कार, डी एस डी मराठीच्या आजच्या भागामध्ये आपण चाललेलो आहोत कर्नाटकमध्ये. कर्नाटक या ठिकाणचा शिवमोगा हा जिल्हा आहे, त्या ठिकाणचं तीर्थहल्ली गाव आहे आणि त्या भागामध्ये प्रतिमा के एस या अधिकाऱ्याचं कुटुंब राहत आहे. आता दोन हजार आठमध्ये प्रतिभा यांचं लग्न झालेलं होतं. कुटुंबामध्ये पती पत्नी अशा पद्धतीनं यांचा संसार होता. पती जे आहेत ते शाळेमध्ये शिक्षक होते, यांची गावाकडे शेती होती आणि यांना एक मुलगा होता. मुलगा गावामध्येच शिक्षण घेत होता आणि पत्नी ज्या आहेत प्रतिमा त्या अत्यंत अभ्यासू, मेहनती आणि आजच्या युगातील अत्यंत शिक्षित अशा पद्धतीची स्त्री होती आणि शिवमोगामधून त्यांनी एम एस सीची पदवी घेतलेली होती आणि प्रतिमा या ज्या आहेत त्या भूवैज्ञानिक म्हणून त्या ठिकाणी काम करत होत्या. म्हणजे कर्नाटकच्या खाण आणि भूविज्ञान विभाग जो आहे त्या विभागात उच्च पदावरती त्या नोकरीला होत्या. आता सुखी संसार आहे, मुलगा आहे, पती आहे, अशा पद्धतीनं सगळं काही अगदी सुरळीत आनंदी आनंद सुरू होतं. आता काही वर्षे त्यांनी नोकरी केल्यानंतर दोन हजार पंधरामध्ये रामनगर या ठिकाणी त्यांची बदली झाली आणि त्याच्यानंतर दोन हजार अठरा एकोणीसमध्ये प्रतिमा यांची बदली कर्नाटकच्या बँगलोरमध्ये झालेली होती आणि नोकरीच्या निमित्ताने प्रतिमा या बँगलोरमध्ये राहायला आलेल्या होत्या. आता मधूनमधून पती आणि मुलालासुद्धा त्या भेटायला जायच्या. प्रतिमा ज्या आहेत त्या बेंगलोरच्या डोडा कल्लासद्रा या ठिकाणचं गोकुळनगर यामधलं व्ही व्ही टॉवरमधल्या तेराव्या मजल्यावरती एका फ्लॅटमध्ये एकट्याच राहत होत्या. आता प्रतिमा ज्या आहेत त्या अत्यंत कर्मठ, कडक, शिस्तबद्ध, इमानदार आणि नियमानुसार वागणाऱ्या अशा त्या अधिकारी होत्या आणि चुकीच्या गोष्टी त्यांनी कधी केल्या नाहीत, त्याची कधी पाठराखण केली नाही आणि कोणाला करूनही दिली नाही होती. आणि त्यांनी पाठीमागच्या चार वर्षापासून आता बेंगलोर या ठिकाणी त्या अधिकारी म्हणून काम करतायत. आता पूर्वी म्हणजे त्यांचा जो ऑफिसमधला त्यांचा जो स्वभाव आहे किंवा त्यांच्या आजूबाजूची जी लोकं आहेत ती यांच्या स्वभावाला घाबरायचे आणि या अत्यंत प्रामाणिकपणे असल्यामुळे त्या खाण विभागात काम करत असल्यामुळे मग त्या ठिकाणच्या जे कोणी म्हणजे दबंग लोकं वगैरे असायचे त्यांनासुद्धा यांची भीती वाटायची आणि यांनी बिनधास्तपणे त्यांच्यावरती कारवाई केलेली होती. स्वतःही कधी एक रुपयाचा भ्रष्टाचार केला नाही आणि कोणालाही करून दिलेला नाही. आणि दुर्दैवाने जी लोकं प्रामाणिक असतात तीच लोकं अनेकांच्या डोळ्यामध्ये खुपत असतात आणि अनेक गैरव्यवहारांवरती यांनी छापे टाकलेले होते. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे तेवीसपर्यंत सगळं काही सुरळीत सुरू होतं.
काम चांग चालू होतं, ऑफिसमध्ये सगळं व्यवस्थित होतं, परिवार संसार सगळं व्यवस्थित होतं. तारीख आहे चार नोव्हेंबर दोन हजार तेवीस. आता श या दिवशी नेहमीप्रमाणे प्रतिमा ज्या आहेत त्या त्यांच्या ऑफिसला आलेल्या होत्या. दिवसभर त्यांनी काम केलेलं होतं आणि नेहमीप्रमाणे आठ वाजता आपल्या फ्लॅटवरती त्या जायला निघालेल्या होत्या. आता सरकारी गाडीमध्ये ड्रायव्हरनं त्यांना त्या ठिकाणी सोडलं आणि घराखाली सोडून सरकारी चारचाकी वाहन जे आहे ते त्यांच्या घराच्या बाजूला लावलं आणि ड्रायव्हर जो आहे तो त्याच्या टू व्हीलरवरती निघून गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग रात्री प्रतिमा यांचा भाऊ प्रतीश यांनी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता, मात्र प्रतिमा यांनी त्यांचा फोन काय उचलला नाही. त्यानंतर त्या भावानं अनेक वेळा फोन केले पण यांनी काय तो फोन उचलला नाही. आता शनिवारी रात्री पतीनं देखील पत्नीला फोन करण्याचा प्रयत्न केला होता पण तरीही त्या पत्नीनं उचलला नाही. बराच वेळ केला फोन केला पण काय उचलला नाही. त्याच्यामुळं भाऊ आणि पती दोघंही काळजीमध्ये पडले होते. आणि त्याच्यानंतर मग इकडं एकमेकांचा यांच्याशी बोलणं झालं की अरे ती फोन उचलत नाही आहे. आणि त्याच्यानंतर यांना काळजी वाटायला लागली, चिंता वाटायला लागली. आणि दुसऱ्या दिवशी पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस हा दिवस उजाडलेला आहे आणि त्या दिवशीसुद्धा यांनी प्रतिमा यांनी फोन उचलला नाही. आणि त्यानंतर भाऊ प्रतीश जो आहे तो रविवारी सकाळी बहीण प्रतिमा यांना भेटायला आलेला आहे. फ्लॅटवरती आला, आतून दरवाजा बंद होता. बराच वेळ दरवाजा उघडण्याचा म्हणजे वाजवण्याचा प्रयत्न केला तरीही तो उघडला नाही. आणि मग प्रतीशने सोसायटीच्या लोकांना आणि बेंगलोर पोलिसांना माहिती दिली. त्या ठिकाणी पोलीस आणि सोसायटीची लोकं बाकीची मंडळी आलेली आहेत आणि त्यांनी बघितलं तर दरवाजा आतून लॉक होता. त्यानंतर मग दरवाजा तोडला गेला, आतमध्ये प्रवेश केला गेला आणि घरामध्ये घुसताच एक धक्कादायक प्रकार समोर आला, तो म्हणजे कुणीतरी अज्ञाताने प्रतिमा यांचा गळा चिरून त्यांची हत्या केलेली होती. आता पोलिसांनी या ठिकाणी मग पण त्यांच्या पद्धतीनं कारवाईला सुरुवात केली, पंचनामा केलेला आहे, मृतदेह ताब्यात घेतलेला आहे, भावाची चौकशी केली, भावानं काही त्याला जे माहीत होतं ते सगळं सांगितलं आहे, आजूबाजूच्या लोकांच्याकडं पोलिसांनी चौकशी केलेली आहे. आणि त्यावेळेस मग असं समजलं की कालपासून या फोन उचलत नव्हत्या आणि त्यामुळे तो भाऊ भेटायला आलेला होता. आता सुरुवातीला पोलिसांना असं वाटत होतं की कुणीतरी लूटमारीच्या उद्देशानं त्यांची हत्या केली असेल, मात्र घराची तपासणी करत असताना लूटमारीचा उद्देश नाही असं पोलिसांच्या लक्षात आलं, कारण घरातलं सगळं साहित्य सामान जे आहे ते व्यवस्थित होतं, काहीच अस्ताव्यस्त नव्हतं, पैसे दागिने काहीच चोरले गेलेले नव्हते, सगळं तसंच्या तसं होतं. त्याच्यानंतर मग पोलिसांना हत्या कुणीतरी जवळच्या व्यक्तीनंच केली असावी अशी शंका होती, कारण एकदम व्यवस्थित आणि नियोजित अशा पद्धतीची हत्या होती. घराचा दरवाजा आतून बंद होता. आता पोलिसांनी पाहिलं आणि त्यांचा संशय प्रतिमा यांच्या पतीवरती, हा म्हणजे आता सुरुवातीला घरातल्याच लोकांच्यावरती तो संशय येतो त्या पद्धतीनं मग पतीवरती संशय होता. पतीला चौ त्याची चौकशी करायला सुरुवात केली, मात्र ते पती जे आहेत ते तीनशे किलोमीटरच्या आसपास ते दूर होते आणि शिवमोगा जिल्ह्यातील तीर्थहळ्ळी गावामध्ये ते होते आणि ते हा कसे काय हत्या करू शकतात.
आणि म्हणून त्यांच्या विरोधात कोणताच पुरावा समोर आलेला नव्हता. आणि त्याच्यानंतर मग मुलानं देखील म्हणजे मुलगा जो आहे तो दहावीमध्ये शिकणारा होता आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती सुद्धा संशय म्हणजे पोलिसांचा आता म्हणजे त्याच्या माहिती घेतली सगळी, पण यांच्यावरती संशय घ्यावा असं काही ठोस कारण समोर येत नव्हतं. आणि भाऊ देखील त्या म्हणजे त्या संशयाच्या भोवऱ्यामध्ये नव्हता, पण पो त्याने पोलिसांना सगळे जे काही सत्य माहिती होती ती दिलेली होती. पण प्रश्न हा होता की जर ज म्हणजे हत्या कोणी केली, का केली, कशी केली, हे अनेक प्रश्न समोर होते आणि त्याचे उत्तरं आता पोलिसांना शोधायची होती. आणि मारेकरी कोण आहे हे सगळ्यात मोठं आव्हान होतं आणि या एक मोठ्या अधिकारी होत्या आणि त्यामुळे यांच्या हत्येची जी चर्चा आहे ती सगळीकडे झाली होती. आणि कर्नाटकचे त्या काळातले मुख्यमंत्री होते सिद्धरामय्या यांनी तात्काळ चौकशी करून या आरोपीला पकडण्याचे आदेश पण दिलेले होते. आता पोलिसांनी तपासाची चक्र फिरवलेली आहेत आणि पोलिसांनी प्रतिमा यांच्या ऑफिसचे जो स्टाफ आहे त्या स्टाफची सुद्धा चौकशी केली होती. आणि त्यावेळेस दिनेश म्हणून एक कर्मचारी होता, त्यानं सांगितलं होतं की मॅडम जे आहेत ते अत्यंत कर्मठ आणि इमानदार अशा पद्धतीच्या अधिकारी होत्या आणि त्या एक सिनियर जिओलिस्ट पदावरती काम करत होत्या आणि सगळीकडे त्या छापेमारी करायच्या, कुणी चुकीचं काम जर करत असतील तर त्यांनी त्यावरती आळा घातलेला होता. मग ह्याच्यामुळे कदाचित त्यांची कोणी शत्रू असू शकतं किंवा दुश्मन असू शकतं. आता पोलिसांना असं सुरुवातीला वाटत होतं आणि मग यांनी ज्या ज्या ठिकाणी छापा मारला होता तर त्याच ठिकाणच्या कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीनं दुखावला आणि त्यानं हे सगळं घडवलं होतं का याबद्दलची सुद्धा माहिती घ्यायला सुरुवात केली, पण तसं काही घडलेलं समोर येत नव्हतं. आणि त्याच्यानंतर पोलीस ज्यावेळेस माहिती घेत होते त्यावेळेस अशी पण माहिती समोर आली की किरण नावाचा एक व्यक्ती प्रतिमांच्या म्हणजे ह्याच्या आहे त्यांच्या गाडीवरती एक ड्रायव्हर म्हणून काम करत होता आणि त्याला चुकीचं काम केल्यामुळे चार पाच दिवसापूर्वीच कामावरून काढून टाकलेलं आहे. आत्ता मात्र पोलिसांच्या डोक्यामध्ये शंकेची पाल म्हणजे एकदम काहीतरी क्लू मिळाला अशा पद्धतीनं ते झालं. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी लागलीच या व्यक्तीची किरणची माहिती घ्यायला सुरुवात केली. आता त्यावेळेस किरणचा शोध घेत असताना किरण बेंगलोर सोडून गायब झालेला होता आणि मग पोलिसांनी त्याचा नंबर ट्रेस केला आणि नंतर सोमवारी सहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला किरणला बेंगलोरपासून दोनशे किलोमीटर अंतरावर असणाऱ्या कामराजनगर या ठिकाणी ताब्यात घेतलं होतं. आता पोलिसां म्हणजे पो त्यांना कळलं पोलिसांना की त्या ठिकाणी आहे. नंतर मग त्यांनी त्याला ताब्यात घेतलं होतं, त्याची चौकशी केली आणि सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली, मला माहीत नाही, मी नाही वगैरे वगैरे असं ते सांगत होता, मी एवढ्या दूर होतो, हे होतं ते होतं. पण पोलिसांनी ज्यावेळेस खाकीचा खाक्या दाखवला त्यानंतर मात्र यानं आपण हत्या केली हे सगळं कबूल केलं होतं. आता यांनी हत्या का केली होती आणि कशी केली होती?
तर प्रतिमा ज्या आहेत त्यांच्याकडे हा पाठीमागच्या चार वर्षापासून काम करत होता, सरकारी गाडीवरती ड्रायव्हर म्हणून काम करत होता. मात्र ऑक्टोबर महिन्यामध्ये त्याच्याकडून काही चुकीच्या गोष्टी घडलेल्या होत्या आणि त्यामुळे प्रतिमा यांनी त्याला कामावरून काढून टाकलं होतं. त्यानं खूप विनवण्या केल्या होत्या, माफी मागितली होती, मात्र यांनी त्याला कामावरती परत घेतलेलं नव्हतं. आणि आता त्याला प्रचंड राग आला होता आणि प्रतिमा या कधी घरी असतात, कधी त्या एकट्याच असतात हे सुद्धा त्याला माहीत होतं आणि त्या ऑफिसमध्ये कधी जातात वगैरे हे सगळं त्याला माहीत होतं. त्याच्यामुळे यानं त्या रागाच्या भरामध्ये त्यांच्या हत्येचा कट रचलेला आहे. आणि त्याच्यानंतर चार नोव्हेंबर दोन हजार तेवीसला जेव्हा दुसरा ड्रायव्हर सरकारी गाडीमध्ये आठ वाजता प्रतिमा यांना घरी सोडला आणि तो ड्रायव्हर निघून गेला. तो निघून गेल्यानंतर किरण जो आहे तो गुपचूप प्रतिमा यांच्या घरी पोहोचला होता आणि तिथं परत या दोघांच्यामध्ये शाब्दिक वाद झाला होता. आणि त्यानंतर किरणने घरामधला चाकू उचलला आणि सुरुवातीला प्रतिमा यांचा म्हणजे सुरुवातीला गळा आवळला आणि त्याने हत्येचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्यांचा गळा चाकून चिरला आणि हत्या करून किरण त्या ठिकाणावरून निघून गेला आणि अगदी कुणाच्या नजरेमध्ये येणार नाही अशा पद्धतीनं तो पसार झाला होता. आणि दुसऱ्या दिवशी प्रतिमा यांचा मृतदेह घरामध्ये सापडला आणि तिसऱ्या दिवशी पोलिसांनी या नराधमांना अटक केलेली आहे. अशा प्रकारे एका चालकाने आपल्याच वरिष्ठ अधिकाऱ्याला संपवलेलं होतं. आता जी माहिती माध्यमातून पुढे आली ती मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. आता याचा तपास चाललाय, कदाचित नवीन किंवा वेगळी माहितीसुद्धा समोर येऊ शकते. आता या सगळ्या प्रकरणातनं धडा काय मिळतो, तर एक अत्यंत महत्त्वाचा धडा हा आहे की कोणतंही काम करत असताना कुणाशीही वैयक्तिक दुश्मनी घेऊ नका. कोणताही निर्णय घेताना तो सार्वजनिक निर्णय घ्या, म्हणजे एकावरती कोणावरती ब्लेम येणार नाही. दुसरी गोष्ट, ज्यावेळी आपण एकटे असू आणि आपल्यासमोर जर आपल्याला विरोध करणारी किंवा आप ज्याच्यामुळे आपण दुखावले किंवा आपल्यामुळं जो दुखावलेला आहे अशी व्यक्ती जर समोर असेल किंवा आपल्यापेक्षा बलवान व्यक्ती जर समोर असेल तर समोरची व्यक्ती जी म्हणते आहे त्याला होकार द्यायचा, त्या काळापुरतं त्या वेळेपुरतं त्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागायचं आणि संधी मिळताच मग त्या ठिकाणावरून पलायन करायचं. तिसरी गोष्ट, एखादी इमारत जर उभी करायची असेल तर त्याचा किती खर्च येतो, त्याला किती वेळ लागतो, पण हीच इमारत जर पाडायची असेल तर मात्र त्याला काही मिनिटसुद्धा फार होतात. म्हणजे हे झालं निर्जीव वस्तूचं. ज्यावेळेस एखादा अधिकारी घडवायचा असतो किंवा अधिकारी घडतो ना, त्यावेळेस ती जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षाची प्रक्रिया असते आणि त्या प्रक्रियेतनं तो अधिकारी घडत असतो. आणि अशा वेळेस एखादा नराधम की जो काही सेकंदामध्ये येतो आणि या अधिकाऱ्याची हत्या करतो, त्याला संपवतो आणि त्याच्या एवढ्या दिवस वीस पंचवीस वर्षाच्या कष्टाचं तो पूर्णपणे ती माती करून टाकतो. आणि समाजामध्ये लक्षात घ्या, असे अनेक प्रामाणिक आणि सत्य वागणारे असे अधिकारी आहेत आणि चुकीचे वागणारे लोक त्यांच्यासमोर बलवान होतात आणि ते लोक मग त्यांना अशा पद्धतीनं त्रास देतात किंवा त्यांना मारतात किंवा त्यांचा छळ करतात. त्यामुळे अशा नराधमांना कडक शासन झालं पाहिजे आणि चुकीचं वागणारे आणि जे चुकीचं काम करणारे लोक आहेत त्यांना कडक शासन झालं पाहिजे आणि जे प्रामाणिकपणे काम करणारे अधिकारी आहेत त्यांच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. पण दुर्दैवाने असं होत नाही आणि मग अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा असे अनेक प्रामाणिक अधिकारी आहेत आणि आपणही त्यांच्या पाठीशी उभं राहिलं. आता जग काय उभं राहतंय काय राहतंय तो त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण आपण आपल्या पद्धतीनं त्या चांगल्या लोकांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.